हे बघा, रक्त एवढं लाल आहे माझं, असं वाटतं साफसफाईच करत होते.
बघतोय तू.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर आजचं वेदर तुम्ही पाहू शकताय, खूप असं छान असं क्लीन आहे, बिलकुल पण पाऊस नाही आहे. कारण की आता मे महिन्यापासून जे पावसाची सवय झाली आहे ना, बाहेर आलं की पूर्ण थोडा अंधार वाटतो. तर आता खूप आज प्रकाश एकदम लखलखीत प्रकाश होता आणि इथे माझी टचकी छान अशा हवेला बसलेली, आज पाऊस नाही आहे ना म्हणून व्यवस्थित इथे छान हवा घेत होती. तर इथे आता आपण डायरेक्टली लाडू करण्यासाठी मम्मी दुपारी घरी आलेली आहे. जसं की मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की आपले लाडू करायचे आहेत उद्या, कारण की आता स्कूल सुरू होतं आहे. तर म्हणले की मुलांना थोडंसं नाही का ड्रायफ्रूट विथ मेथी, तर मेथीचा वापर भरपूर प्रकारे केला जातो. तर हे म्हणाल की नाही का प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे डिलेवरी झाल्यावरती मेथीचा वापर करतात, तर तसं नाही. मेथीचा वापर लहान मुलांनी पण केलेला खूप छान असतो, कारण की हे जे आता दहा दहा किलोची ओझ्याची बॅग वगैरे मुलं घेऊन जातात दिवसभर, सकाळी पार साडेसहा वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजल्यापासून मुलं पूर्ण थकून जातात ना, ते जे थकावट रिकवर करण्यासाठी मेथी खूप उपयुक्त ठरते. तर इथे लाडू करता करता काय झालं, अचानक मला एवढी जोरात, म्हणजे माझं लक्षच नव्हतं की ते सुरी होती, आपला चाकू होता, तर ते एकदम मी ओढलं ना, तर ओढल्यावर असं खूप जोरात असं आरपार बोटामध्ये शिरलं. तर इथे मी तीन बँडेज पट्टी लावून देखील सुद्धा रक्त थांबत नव्हतं बिलकुल पण. पाहू शकताय तुम्ही की काम करता करताच झालं, तर एवढं रक्त गेलं, एवढं रक्त गेलं ना, थांबता थांबत नाही. आणि त्याच्यामध्ये दुपारी झाल्यामुळं कसं भरतीची भरतीचा टाईम असतो दुपारी रक्ताचं, त्याच्यामुळे जास्त रक्त आहे बघा. खूप असं दिसताना थोडं दिसतंय पण खूप कटिंग झालं आतमध्ये आणि खूप झोंबत होतं खूप. त्याच्यानंतर फायनली मी थोडी हळद लावली, थोडं डेटॉलनी साफ केलं, त्याच्यानंतर थोडंसं रक्त थांबलं, पण तरीही थांबलं नव्हतं. नंतर संध्याकाळपर्यंत थोडंसं बरं वाटलं. ते इथे आर्यन आला, आर्यनने रक्त बघून थोडा घाबरला. त्याच्याला इथनं परत आता आपण सुरुवात करूया. ते इथे काजू बदाम वगैरे सगळं भाजून घ्यायचं व्यवस्थित. आता हे का हे जे आहेत ना ते काजूचं किस किराणा स्टोअरमध्ये भेटतं. ते काजू आणण्यापेक्षा ना की म्हणजे लाडू वगैरे किंवा ड्रायफ्रूटचे लाडू जे करतात ना त्यासाठी हा स्पेशल भेटला जातो. ते इथे काजूचा किस आणला आहे आणि ही आपली मेथी आहे. तर मेथी पावशेर आहे, काजूचा किस पावशेर आहे आणि बदाम अर्धा किलो आहेत. तर हे तुम्ही क्वांटिटीमध्ये कमी वापरलं तरी चालेल, पण लहान मुलांना करतोय म्हणून मी ड्रायफ्रूटचा वापर जरा जास्त केला आणि मेथीचा वापर थोडा कमी केला.
तर इथे खोबऱ्याचा किस आणलेला, तो हा खोबरा बरोबर अर्धा किलो आहे. तर ह्याच्यातलं एक अर्धी बाऊल मम्मीने काढून ठेवला थोडासा, तर बरोबर अर्धा किलो तो खोबऱ्याचा किस आहे, तो पण थोडासा गोल्डन होईपर्यंत नॉर्मल असा गरम करून घ्यायचा, जेणेकरून जेव्हा आपण मिक्सरमधनं वाटतो ना तर व्यवस्थित बारीक अशी पूड होते, नाहीतर मग ते खूप कडक राहतं. तर इथे खारीक एक किलो बरोबर घेतलेत आपण. हे खारीक देखील किराणा स्टोअरमध्ये बारीक केलेले भेटतात, नाहीतर मग खूप झंझट असते. जर तुम्ही अख्खे सुके खारीक जर घेता ना, त्याच्यानंतर मग त्याच्यातल्या बिया काढा आणि मग ते जी नाही का गी मशीन वेगळी असते, मग तिथं दलायला द्या. तर हे होण्यापेक्षा ते आपलं डायरेक्टली बारीक किस आणलेला परवडतो आपल्याला. तर तिथे हे सगळं मिश्रण आता वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मम्मी इथे आता काय करते, डिंक आपलं जे आहे ना, डिंक पण खूप चांगलं असतं शरीरासाठी आणि मेन म्हणजे जे आपली हाडं आहे ना, हाडं मजबूत करतं. जे काही आपल्याला पेन होतं म्हणजे कंबर पायदुखी, ते डिंक खूप रिकवर करतं. जे आपले आपलं जे पेन होतं की नाही का, खूप कमरेसाठी खूप उपयुक्त ठरतं डिंक. तर इथे डालड्यामध्ये तळते मम्मी, कारण की असंही लाडवामध्ये आपल्याला डालडा टाकायचं नाही आहे, तर तुपाचा वापर करायचा आहे. पुढील प्रमाणे दाखवेल मी. तर अशा प्रकारे हे बघा, जसं की साबुदाण्याचा चिवडा असतो ना, त्या प्रकारे डिंक छानपैकी असं फुलून येतं. तर इथे डिंक बरोबर मम्मीने पावशेर घेतलेले. क्वांटिटीप्रमाणे नीट लक्ष ठेवून जर केलात ना, बिलकुल पण लाडू कडक होणार नाहीत, बिलकुल पण कडक होणार नाहीत लाडू व्यवस्थित. आता हा जो डिंक आहे ना, तो पण व्यवस्थित असा मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचा आहे आणि मग त्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. जर दाखवते तुम्हाला मी, तर हा मेथीचा पीठ आहे आणि हे जे बाकीचं आपलं खोबरं, जे काजू बदाम आहे, खारीक आहे, तर ते सगळं एकत्र केलेलं आहे. हे जी recipe step by step measure मापणी व्यवस्थित सगळं टाकलेलं आहे. तर वर्षा नलावडे रेसिपीमध्ये जाऊन तुम्ही मेथीचे लाडू सर्च मारा. तर इथे बरोबर मी एक एक लिटर तूप घेतलेलं आहे. तर हा गाईचा तूप आहे, तर थोडंसं कमी पडल्यामुळं आता इथे आम्ही थोडंसं दाखवते तुम्हाला मी, म्हशीचं तूप आहे तर तेही टाकते. पण हे सगळं गावरान तूप आहे, घरचं तूप आहे, बिलकुल पण बाहेर आणलेलं बाहेरून आणलेलं तूप नाही आहे. तर इथे तुम्ही डालड्याचा वापर देखील करू शकता, असं नाही की तुपाचाच वापर केला पाहिजे. डालड्याचा वापर केला तरी उत्तमच आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर काही लोकांना तूप आवडत नाही आहे, पण तूप एक तर ड्रायफ्रूटचे आपण लाडू करतोय तर तूप असणं खूप गरजेचं आहे, कारण की सगळ्याच गोष्टी जर व्यवस्थित घेतल्या ना तर त्या गोष्टीचा काहीतरी फायदा पण नक्की भेटतो. तर कारण की आपण काजू बदाम घेतले तर आपण अजून ह्याच्यात हलीव टाकायचे होते, पण हलीव आम्हाला ह्यावेळेस भेटलेच नाहीत. आम्ही दोन तीन किराणा स्टोअर चेक केले, ब्लिंकिटवर पण मी चेक केलं, पण हलीव नव्हते, अवेलेबलच नव्हतं. तर म्हणले ठीक आहे जाऊ दे. आम्ही मागच्या टायमाला जी आपली रेसिपी आहे ना ती जाऊन सर्च मारा, त्याच्यात हलीव वगैरे सगळे. तर इथे दोन किलो रवा घेतलेला आहे मी.
पावशेर मेथीला दोन किलो रवा. तुम्ही ह्याच्यातला रवा थोडा कमी केला तर थोडे कडू लाडू होतील. इथे लहान पोरांना खायचे होते म्हणून ड्रायफ्रूटचा वापर जास्त केलेला, त्याच्यामुळे मी रवा आम्ही दोन किलो बरोबर घेतलेला. तर इथे सगळं व्यवस्थित रवा चालून वगैरे ठेवलेला. तर तो डायरेक्टली आपण तूप आपलं गरम झालं की छान फ्राय करून घेऊया. ह्याच्यातलं मेन काम आहे ना की हलवणं, खूप खूप हात दुखतात, पण व्यवस्थित हलवायला पाहिजे, नाहीतर मग ते खाली लागलं जातं, करपतं. कारण की रवा असल्यामुळे बाकीचे जे आपलं ड्रायफ्रूट मे आणि मेथीची पावडर असते ते मुलं सगळं पीठ असल्यामुळे ते लगेच लागतं खाली, त्यामुळं कंटिन्यू हलवत राहावं लागतं. तर इथे आता थोडं रवा गोल्डन होईपर्यंत मी भाजते. मम्मीचा हात दुखतो म्हणून म्हणले की मी भाजून घेते. मग तोपर्यंत पाणी आलेलं, मम्मी पाणी भरत होती आणि मी भाजून घेत होते. आणि पटापट भाजावं लागतं, नाहीतर काय होतं की खाली ना जसं रव्याचा लाडू करताना तुम्हाला अंदाज असेल की रवा करपतो, मग त्याला अर्थ नाही आहे. तो रवा भाजत तो खरं तर भाजलेला नसतो, रवा करपलेला असतो, तर मग ते कुठेतरी कर कडवटपणा येतो. एक तर आधीच आपण मेथीचे लाडू करतोय, तर व्यवस्थित असं हलवून व्यवस्थित असं छान खालीवर करायचं, जेणेकरून रवा असा गोल्डन शोलो फ्राय होईल, ज्याने करपणार नाही. हात तर खूप दुखतो खरं ब बोलायला गेलं तर खूप हात दुखत होता माझा पण, कारण की कंटिन्यू हलवायला लागतं आणि त्यात पातेला पण मोठा होता म्हणून मग ते मम्मीला तर जमत नव्हतं जास्त. तर इथं आपलं रवा भाजून झाल्याच्या नंतर इथे मेथीचा जो पीठ आहे ना तो टाकून घेतला आहे आपण. आता ते सगळं व्यवस्थित एकत्र करून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता सगळं मिक्स करून त्याला छान भाजून घेतल्याच्या नंतर आपले जे हे ड्रायफ्रूट आहेत ना, आता ह्याच्या ह्या पावडरमध्ये काय आहे, काजू बदाम आणि आपलं जे खारीकची पावडर आहे ती आहे, खोबरा आहे आपला बारीक केलेला, त्याच्यानंतर आपले डिंक, हे पाच पदार्थ, हे पाच जिन्नस हे एकत्र आहे. ते रवा आणि मेथी भाजून झाल्याच्या नंतर हे टाकायचं. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं, छान भाजायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. आता किती गूळ घेतलं ना ते पण मी तुम्हाला सांगते पुढील प्रमाणे. ते गूळ टाकताना ॲक्च्युली मी व्हिडिओ घ्यायला विसरले, तर मी तुम्हाला स्वतःहून सांगते की एवढ्या ह्याच्यामध्ये बरोबर आम्ही एक किलो गुळाचा वापर केलेला आहे. त्याच्यापेक्षा कमी केला तरी चालतो, कारण की इथे बघा गूळ टाकून झालेला, बघा मम्मी टाकते. तर हा अर्धा किलोचा पॅकेट आहे, तर अर्धा किलोचे पॅकेट असे आम्ही हा एक पूर्ण टाकून त्यातला अर्धा थोडासा म्हणजे मॅक्झिमम मला असं वाटतं तीन चवत आम्ही गूळ टाकलेला आहे, कारण की आपले खारीक काजू बदाम हे सगळे गोड पदार्थ असल्यामुळे एवढा नाही का कडू असं तोंडाला चव येत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जसं तुम्हाला लागेल तसं गूळ टाका. गूळ हा आपल्या चवीनुसार आहे. तर इथे मी चहा ठेवलेली, चार साडेचार वाजलेले, तर इथे कोरी चहा ठेवलेली, मम्मीला कोरी चहा आवडते. तर हे सगळं झाल्याच्या नंतर गरम गरम आम्ही छान बा बांधायला लगेच घेतले, कारण की थंड झाले तर लाडू बांधता येत नाही, मग ते फुटतात.
तर इथे मी आणि श्रद्धाच बांधत होते, त्यामुळे मोबाईल एकतर हातात घेता येत नव्हता, म्हणून मी लाडू झाल्यावरती तुम्हाला दाखवते. लाडू खूप छान झालेत, खूप मस्तपैकी एकाच आकाराचे झालेले आहेत. आणि हे थोडं आम्हाला प्रॅक्टिस असल्यामुळं आमची बरोबर एक साचा असतो नाही का, त्या साच्याप्रमाणे आमचा हात बसलेला आहे, एकाच आकाराचे व्यवस्थित होतात ते. इथे मी दूध तापत ठेवलेलं. तर टस्की आज दिवसभर झोपला नाही, कारण की लाडू होत आहेत ना, छान छान गोड गोड वास येतोय ना घरातून, मग त्याचं नुसतं आत बाहेर आत बाहेर नुसतं चाललेलं की कोण काय करते आणि काय नाही करत ते. तर हे बघा व्यवस्थित छान लाडू झालेत. जर खरंच तुम्ही एकदा करून पहा आणि मग मला कमेंट करून सांगा. जर काही वाटलंच, काही जर समजलं नाही तर मला नक्की कमेंट करा की ताई असं असं आहे, मी नक्की सांगेल. करायच्या आधी कुठलाही प्रॉब्लेम आला तरी एवढं महागातलं सामान आणून कुठलीही गोष्ट डायरेक्टली करू नका, एवढंच सांगेल मी. जर काही वाटलं नक्की कमेंट करा मला. आपला इंस्टाग्राम I D आहे वर्षा नलावडे रेसिपी, तिथेही तुम्ही मला डी एम करू शकता. व्यवस्थित मी मम्मीला विचारून परफेक्ट तुम्हाला सांगेल किती सामान होतं, काय होतं, सगळं व्यवस्थित सांगेल. तर कसे वाटले व्हिडिओ मला नक्की सांगा. तर ह्याच्या पुढे पप्पा आलेले, तर इथे काहीतरी ह्यांचं डिस्कशन चाललेलं पप्पांचं आणि आर्यनचं पत्त्यांसोबत त्याचं नाव काढणं चाललेलं, आर्यन ए फॉर आर्यन. तर इथं मम्मी पप्पांचं काहीतरी राशन कार्डवरनं डिस्कशन सुरू होतं. तोपर्यंत म्हणले बत्ती वगैरे लावून घ्यावं. तर इथे मी बत्ती वगैरे माझं लावून झालेलं. तर मग पप्पा आले, त्यांना चहा वगैरे दिली. तर पप्पा मम्मीला घेण्यासाठी आलेले, कारण की ते पण आता लगेचच गावी जाणार होते. तर इथे टस्की बघा कसा हुंबरट्यावरती झोपतो, त्याची जागाच येते, हुंबरट्यावर डोकं ठेवायचं आणि छान असं मस्त थंड हवेत बसायचं. तर इथे आपला हात जो सकाळी कापलेला तुम्ही पाहू शकता की असं ह्या प्रकारे कापलेलं. तर नाही का त्या टायमाला समजत नाही कापलेलं, पण आता जरा दुखतंय.
आपले लाडू झालेले आहेत. तर रेसिपी जर तुम्हाला स्टेप बाय स्टेप हवी असेल तर आपल्या चॅनेलवरती आहे मेथीचे लाडू रेसिपी म्हणून सर्च मारा. पूर्ण स्टेप बाय स्टेप कसे बनवलेत ना, परफेक्ट माप आणि परफेक्ट जे काही लागणार आहे आहे ते वस्तू सगळे व्यवस्थित प्रकारे दाखवलेलं आहे. फक्त जाऊन एकदा सर्च मारा. दुसरी गोष्ट म्हणजे काही लोक तांदळाचं पीठ वगैरे वापरतात, काही लोक गव्हाचं पीठ, तर आम्ही तसं नाही. हे मी आता श्रुतीची स्कूल सुरू होणार आहे, सो थोडं ड्रायफ्रूट विथ मेथी असं मिक्सअप करून आम्ही हे लाडू बनवले. तर ह्याच्यामध्ये पूर्णपणे ड्रायफ्रूटचा वापर झालेला आहे जास्तीत जास्त. त्याच्यानंतर ह्याचा वापर झालेला आहे खोबरा, जसं की दरवेळेस लाडूमध्ये असतोच खोबरा. त्याच्यानंतर डिंकाचा सगळ्यात जास्त वापर झाला आहे, तो कमरेसाठी किंवा लहान मुलांचे पाय वगैरे नाही का स्कूलमधनं आलं बॉडी पेन होते तर ते खूपच म्हणजे डिंकाचा वापर ह्यासाठी भरपूर के म्हणजे वा केला जातो की हे बॉडी पेन वगैरे होणं खूप कमी होतं, खूप कमी प्रमाणामध्ये होतं. तर नक्की रेसिपी बघा जाऊन, एकदम व्यवस्थित मापात सांगितलेले. जर काही वाटलं तर मला कमेंट करा, मी नक्कीच उत्तर देईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि लाडू कसे वाटले नक्की सांगा.